नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यातील सराव संच 3.1 आपण सोडवत आहोत. त्यातील 3 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओत सोडवली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चौथं आणि जे शेवटचं उदाहरण आहे ते सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न बघा काय आहे चौथा. त्रिज्या 4.5 सेंटीमीटर असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत, तर त्या स्पर्शिकातील अंतर किती हे सकारण लिहा. आता इथे बघा, आपण जे सोडवलेले उदाहरण होतं पुस्तकातलं, तर 2 नंबरचं, त्यावरच आधारित हा प्रश्न आपल्याला त्यांनी दिलेला आहे. तर त्याचा उपयोग करून आपण हा प्रश्न सोडवणार आहोत. आता इथे ओ केंद्र असलेले एक वर्तुळ आपल्याला दिसते, त्याला ही AB आणि ही CD काय आहे, समांतर स्पर्शिका आहेत. त्यातल्या ABतला जो मध्यबिंदू आहे P, तो काय आहे, ह्या वर्तुळाला P या बिंदूमध्ये स्पर्श करतो आणि CD या रेषेतला जो Q बिंदू आहे तो काय करतो, ह्या वर्तुळाला Q बिंदूमध्ये स्पर्श करतो. आता त्यांनी काय सांगितले की या दोन्ही आणि ह्या ज्या त्रिज्या त्यामुळे तयार होत आहेत OP आणि OQ यांचं माप त्यांनी किती दिले आपल्याला, 4.5 सेंटीमीटर प्रत्येकी दिलेलं आहे. तर मग त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या स्पर्शिकांमधील अंतर किती आहे ह्या दोनही CD आणि AB मधलं, हे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. मग आता त्यासाठी आपल्याला कसं लिहावं लागणार आहे बघा. केंद्र O असलेल्या वर्तुळात स्पर्शिका AB व स्पर्शिका CD या वर्तुळाला अनुक्रमे बिंदू P आणि Q मध्ये स्पर्श करतात. OP आणि OQ ह्या काय आहेत, त्रिज्या आहेत. आता इथे आपल्याला एक रचना करून घ्यावी लागणार आहे. तर ती रचना काय आहे बघा की रेषा MN समांतर रेषा AB. इथे बघा, रेषा ही MN आणि ही रेषा समांतर कुणाला काढली, AB ला काढली. आता ह्या O केंद्र बिंदूमधून ही रेषा आपण काढलेली आहे. MN जी आहे ती काय आहे, म्हणजे हा थोडक्यामध्ये व्यास आहे. MN रेषा ही काय आहे, व्यास आहे ह्या वर्तुळाचा. म्हणून रेषा AB समांतर रेषा CD. आता रेषा AB आणि रेषा CD ह्या काय आहेत, एकमेकीला समांतर आहेत, ते आपल्याला दिलेलंच आहे प्रश्नामध्ये. म्हणून मग रेषा AB समांतर रेषा MN रेषा समांतर रेषा CD. आता ही रेषा AB समांतर रेषा MN समांतर रेषा CD, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय हे काय आहे, विधान क्रमांक 1 आहे. सॉरी, त्याच्यावरून आपण काय म्हणतोय, कोन OPA बरोबर कोन OQC बरोबर 90 अंश, म्हणजे हा OPA आणि OQC हे कोन काय आहेत? समान आहेत. कशावरनं? स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, कारण ही स्पर्शिका ला लंब असते म्हणून. रेषा AB समांतर रेषा MN व रेषा OP ही त्यांची छेदिका आहे. आता ही रेषा AB आणि रेषा MN काय आहेत? ह्या समांतर आहेत आणि OP काय आहे? त्यांची ही छेदिका आहे. म्हणून कोन AOP अधिक कोन MOP बरोबर 180 अंश हे काय आहे? आंतरकोन कसोटी. म्हणून 90, म्हणून AOPचं माप किती आहे? 90 अंश अधिक कोन MOPचं माप किती आहे? 180 अंश, विधान 1 वरून. म्हणून कोन MOP बरोबर 180 वजा 90, म्हणून कोन MOP बरोबर 90. त्याचप्रमाणे कोन MOQ हे पण 90 अंश आहे हे सिद्ध करता येईल आपल्याला. म्हणून कोन POM अधिक कोन QOM बरोबर 90 अधिक 90 अंश, म्हणून कोन POM कोन अधिक कोन QOM बरोबर 180 अंश, म्हणून कोन POM अधिक कोन QOM लगतचे कोन असून ते परस्परांचे पूरक आहेत. म्हणून कोन POM अधिक कोन QOM हे रेषीय जोडीतले कोन आहेत. म्हणून किरण OP व किरण OQ हे काय आहेत? विरुद्ध किरण आहेत. म्हणून बिंदू POQ हे काय आहेत? एकरेषीय आहेत. म्हणून स्पर्शिका AB व स्पर्शिका CD यातील अंतर PQ हे काय आहे? लंबांतर आहे. म्हणून O वर्तुळ केंद्र असून रेख PQ काय आहे? व्यास आहे. म्हणून PQ बरोबर OP अधिक OQ बरोबर 4.5 अधिक 4.5, म्हणून PQ बरोबर 9. म्हणजे स्पर्शिका AB व स्पर्शिका CD यातील लंबांतर किती आहे? 9 सेंटीमीटर. म्हणून स्पर्शिकांमधील अंतर 9 सेंटीमीटर आहे. याप्रमाणे हा प्रश्न आपला सोडवून झाला.